तर मंडळी मी परमेश्वर, माझ्या जय हिंद ब्लॉगवर तुमचं मनापासून स्वागत. हे बघा मंडळी, मी आज सकाळी सकाळी आलो आहे केकत जळगाव या गावामध्ये आणि एका शेतामध्ये आलो आहे. त्या शेतामध्ये माझ्या पाठीमागे बघू शकताय तुम्ही, तुतीचे शेड दिसत आहेत तुम्हाला. आणि मी सध्या उभा आहे ते तुतीच्या शेतामध्ये. आता इथली तुतीची नवीन लागवड झालेली आहे, ती लागवड कशा प्रकारची ती तुम्हाला दाखवायची मित्रांनो. हे बघा, 4x4वर लागवड आहे. अर्थात यात लागवडीच्या बी दोन पद्धती आहेत. कुणी 4x4वर करतं, कुणी 4x2, 4x1 अशा पद्धतीने ज्याची जशी शेती असेल तशी करते समजा. पण मी ज्या शेतामध्ये आहे, त्या शेतामध्ये सध्या यांनी 4x4वर प्रत्येक ठिकाणी दोन खोडं अशा प्रकारची लागवड केलेली आहे. आता मी नवीन लागवड केलेलं खोड तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने, बघा नक्की. हे बघा, हे बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारची लागवड केली. याला छोटासा अंकुर आला आहे आणि त्याच्या शेजारी आणखीन दुसरं खोड आहे, पण त्याला काय कुठला अंकुर आलेला नाही. आणि हे बघा दुसरं खोड, हे बघा अशा प्रकारे याची पावसाळ्यात पण टिबकवर लागवड केलेली आहे. आता सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे सध्या आळ्याचा यांचा मोसम नाही आहे. कोणाच्या शेतामध्ये पालवी उभी आहे, पण मी ज्या शेतामध्ये त्या शेतामध्ये लागवड केलेली आहे. आणि पलीकडे बघू शकता दूरवर शेत आहे, तुतीचंच आहे, पण खूप दूर आहे. बघा मंडळी, मी आता आलो आहे मोठ्याल्या तुतीच्या शेतामध्ये. तुम्हाला म्हटलं होतं मी तुम्हाला आता मोठ्या तुतीचं शेत दाखवणार आहे. आणि हे बघा, आता आपल्याला बघायचं आहे मोठ्याल्या तुतीचं शेत. जिची लागवड थोडी मागाशी तुम्हाला दाखवली ती छोटी छोटी तुती होती, तिची लागवड 4x4वर होती आणि ह्याची लागवड 4x1वरच आहे. 4x1, 4x1.5 अशा पद्धतीत केलेली आहे. तर ती मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवणार आहे. बघा, ही अशी असते तुती, बघू शकताय. याला आपण दुसऱ्या भाषेमध्ये रेशीम शेतीसुद्धा म्हणू शकतो. आणि रेशीम शेतीसाठी आपण जे म्हणतो ते लागणार हे तुतीचं झाड, ज्याच्यावर की बाबा त्या रेशीम अळीचा उदरनिर्वाह होतो. आणि कोसला बनवण्यापूर्वी ही तुती त्या रेशीम किड्यांना खायला दिली जाते, ती तुती बघू शकताय. हे बघा, इथं एक खोड आहे, इथं एक खोड आहे आणि मध्ये छोटी छोटी पातळ झाल्या जागेत त्यांनी दोन खोडं लावून घेतले. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की यांनी 4x1वरती अशा प्रकारे 4x1वरती ही लागवड केलेली आहे. अर्थात शेत थोडं हलकं आहे, पण त्यांनी 4x1वर त्याची लागवड करून घेतली, जेणेकरून याची कटिंग झाल्याच्यानंतर पाला रेशीम आळीला गेल्याच्यानंतर याची एक वेळेस कटिंग करते आणि याची कटिंग आहे बघा, इथून अशी कटिंग होती. हा पाला पूर्ण आता सध्या 3 फूट वाढलेला आहे, म्हणजे त्यांचा आता आळ्या येण्याचा हंगाम आलेला आहे. आता हा पाला कट होऊन रेशीम आळीसाठी जाईल आणि नंतर पुन्हा त्याला दुसरा पाला फुटला जातो. असं तब्बल हे त्यांच्या माहितीनुसार 10 वर्ष तरी चालतं रेशीम शेतीचं. आणि याची खूप मोठमोठी बेटं तयार होते. सध्या आपल्याला 3-3 4-4 काड्या जरी दिसत असल्या तरी खूप मोठी मोठी बेटं तयार होते. आणि अशा प्रकारे ही मोठी तुती बघू शकताय. बघा, रेशीम शेडच्या आतमध्ये बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारचं हे शेड आहे. याला मच्छरदाणी तिथं आता गुंडाळून ठेवलेली आहे. सध्या आळ्या आलेल्या नाही आहेत त्याच्यामुळं. त्याची रॅक बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारचे रॅक असते. त्याच्यावरती पेपर अंथरला जातो आणि पेपर अंथरून हे अशा प्रकारचं रॅक आहे. याच्यावरती नंतर आळ्या आल्याच्यानंतर जसजसं आळ्याचं प्रमाण वाढत जाईल, आळी मोठी मोठी होईल, तसतशी ही प्रत्येक कप्प्यात शिफ्ट केली जाते. हे बघा, ह्याच्यावर पेपर आथरून त्याच्यावर आळ्या सोडल्या जातात, त्याच्यावर तो पाला अंथरला जातो आणि पाला अंथरून मग त्या आळ्या त्या पाला खायला सुरू करतात. त्यासाठी ह्या रॅकचा यूज होतो. मोठंच्या मोठं शेड आहे. अर्थात ह्या गोष्टीवर नंतर मी एक व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवणारच आहे आळ्या आल्याच्या नंतर. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचं हे खूप मोठं शेड आहे. आता सध्या या शेडचा वापर त्यांनी निवारा म्हणून चालवलेला आहे, पण एक 15-20 दिवसाच्या अंतराने याची पूर्ण साफसफाई करून हे रॅक व्यवस्थित लावून याचा वापर ते आळ्यासाठी करतील. ज्यावेळेस आळ्या येत्या त्यावेळेस मी त्याची माहिती तुम्हाला देणारच आहे. तर आजचा हा छोटासाच ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि नंतर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मी तुमचा मित्र परमेश्वर तुमची परवानगी घेतो. धन्यवाद.